ईद ए मिलाद आणि सर्वत्र गणेश विसर्जन असा बंदोबस्ताचा ताण असल्यामुळे राहाता पोलीस बांधवांनी 4 दिवस अगोदरच भक्तिमय वातावरणामध्ये गणपती बाप्पाला निरोप दिलाय. एकसारखा पोशाख पोलिसांनी गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये परिधान करत सहभाग घेतला होता. राहाता पोलीस स्टेशनमध्ये प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेल्या गणपती बाप्पाची 7व्या दिवशी पोलीस बांधवांच्या वतीनं वाजत गाजत शहरामधून मिरवणूक काढून गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. या मिरवणुकीमध्ये राहाता पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांसह पोलीस कर्मचाऱ्यांनी बँडवरील गाण्यावर ठेका धरला आणि त्यानंतर नदीपात्रामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं. S9 मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहाता.